जय शिवराय. रायगड घेऱ्यातील आणखी एक वास्तू म्हणजे गोसावी मठ. गोसावी मठ हे फक्त नाव ऐकून होतं, परंतु आत्ता ही वास्तू पाहावयास सुद्धा मिळाली.
रायगडवाडीमध्ये अं, गोसावी मठ आहे, इतक्याच फक्त आपल्याला उल्लेख सापडतो. आता मी दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला भटकंतीसाठी आलो होतो, त्याच्या आधी पण मी दोन वेळा आलो होतो, परंतु त्यावेळेला पूर्ण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आल्यावर प- पटकन दिसला होता आणि ह्याचे फोटो पण माझ्या पुस्तकामध्ये मी घेतलेले आहेत. आत्ताच फक्त ह्या गणपतीची आणि ही मूर्ती आणि ही शिवपिंड सापडलेली आहे, हंडी सापडलेली आहे. आता हे तुम्ही नाव आता श्री गणेशाय नमः, नारायणगिरी म्हणून दिले, नारायणगिरी म्हणजे गोसावी अ, पंथामध्ये दहा उपपंथ आहेत, ज्याच्यामध्ये पुरी आणि गिरी म्हणजे निश्चलपुरी, तुरतगिरी, नारायणगिरी, हे गिरी पुरी असे दहा उप, उप उपपंथ आहेत. त्याच्यापैकी सर्वात महत्त्वाचा म्हणजे पुरी हा पंथ, म्हणजे छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला जो निश्चलपुरी गोसावी आला होता काय, आणि त्याचं नंतर मग इथं वास्तव्य झालं होतं. त्या निश्चलपुरी गोसावीचा शिष्य तो हा नारायणगिरी, तुरतगिरी, त्यांचा हा मठ. मठ म्हणजे काय, थोडक्यात राहण्याचे त्यांचं ठिकाण, साधनेचं ठिकाण, साधना करण्याचं ठिकाण. आता आपल्याला असं वाटतंय, परंतु साधना करण्याचं राहण्याचं ठिकाण नाही, त्यांचं साधना करण्याचं ठिकाण आहे. हे आतमध्ये जाऊन एवढं फक्त साधना करून ते एकांतामध्ये साधना करायचे, त्याला मठी म्हणतो आपण, मठी किंवा मठ. काय निश्चलपुरी गोसावी तुम्हाला सर्व इथे शिवरायांचा राज्याभिषेक ज्यावेळेला झाला, त्याच्यानंतर ज्यावेळेला त्याला कळलं की गागाभट्टांनी शिरकाईला बळी दिला नाही, म्हणजे शिरकाईला मानपान दिलं नाही, गडदेवता असून पण, त्यावेळेला त्याला राग आला. कारण गोसावी हे जे आहेत हे शाक्त पंथ मानणारे आहेत, मग त्यांच्यामध्ये काय की शाक्त पद्धतीने राज्याभिषेक व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे निश्चलपुरीने सांगितल्याप्रमाणे पुन्हा शाक्त पद्धतीप्रमाणे महाराजांनी पुन्हा एकदा राज्याभिषेक करून घेतला काय. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू काय झालं की दे गडावरती शाक्त पंथांचं, गोसावी पंथांचं प्रस्थ वाढलं. ज्या वेळेला त्यांना कळलं की अपशकून झाले, काही अपघात झाले राज्याभिषेकच्या नंतर, म्हणजे उदा उदाहरणार्थ प्रतापगडावरची पागा जळाली आपल्याला तो राज्याभिषेक झाल्यानंतर वैदिक पद्धतीने, त्याच्यानंतर जिजाऊंचा समजा महापरिनिर्वाण झालं, त्याच्यानंतर विधी चालू असताना एक ह्याच्यावरचं कमळ ते निखळलं आणि खाली पडलं, डोक्यावर पडलं गागाभट्टांच्या. त्याच्यानंतर ज्यावेळेला रथसंचलन चालू होतं त्यावेळेला रथाचं एक चाक निखळल्याचं समजलं. असे बरेचसे अपशकून झाल्यामुळे काय झालं, की निश्चलपुरी गोसावीच्या शब्दावरती महाराजांनी ते मान्य केलं की आपण शाक्त पद्धतीने सुद्धा आपण राज्याभिषेक करूया. आणि त्यानुसार दुसरा राज्याभिषेक पंचवीस सप्टेंबरला झाला. त्यानंतर सुद्धा हे पुरी पंत, निश्चलपुरी पंत, त्यांचे स शिष्य सगळे ह्या परिसरामध्ये वास्तव्याला होते. आता जसं तुम्हाला तो वा वारंगीला एक भाग आहे, त्याला गोसाव्याचा मठ म्हणतात किंवा गोसावडा म्हणतात आजही. तो गोसावडा म्हणजे काय, ज्या ठिकाणी गोसावींची वस्ती होती तो तो भाग म्हणून त्याला गोसावडा म्हणतात. आणि इथं हा मठ हे साक्षी देतात की गडावरती ह्या गोसावी पंथाचा बऱ्यापैकी वर्चस्व होता किंवा त्यांचं वर्चस्व होतं त्या एकंदरीत धार्मिक विधीमध्ये. तर हे निश्चलपुरी गोसावींचे शिष्य नारायणगिरी उर्फ तुरतगिरी त्यांचा हा मठ आपल्याला शिलालेखाच्या स्वरूपात वाचायला मिळतं. इथं तुम्ही जर झूम करून वाचलं तर वरती आहे श्री गणेशाय नमः नारायणगिरी गोसावीचे जे नाव आहे ते इथं आपल्याला स्पष्टपणे वाचता येतं.